नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस आहे तिसरा. आज तारीख किती आहे? 26. आज आहे आज 26 तारीख आहे.
मराठीमध्ये बोल बाबा.
तर सकाळ सकाळी आता आम्ही आता उठलेलो आहोत, फ्रेश वगैरे झालो. आता आम्ही जाणार फिरायला. आता इथे नाश्ता करतोय. नाश्त्याला इडली वडा वगैरे आहे. आणि हे आमचे सक्सेसफुल इन्सान मिस्टर चंद्राज सर, आमचे मंडळाचे खजिनदार, आमच्या मंडळाचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष आणि हे संस्थापक मंडळाचे आणि मी सेक्रेटरी.
खजिनदार ह्या आपल्या
नाश्ता करतोय इडली. आम्ही निघालो फिरायला. इथे बाजूचा नेचर बाग किती मस्त आहे. आजूबाजूला फुल झाड आहेत. आणि इथे आम्ही रात्री आलो होतो राऊंड मारायला.
ए आराध्या.
थांबले व्हाईट बंगलो होमस्टे. आणि आजूबाजूला नेचर बघा. तिकडे आमची बस थांबली आणि इथे बघा छोटासा झरा आहे, नदी आणि हा ब्रिज. आणि आमचे उमेश सर आज डान्स करणार आहेत रात्री. ही जी पाठीमागे उभी आहे ती आमची बस आहे. आता प्रवास सुरू करण्याआधी आम्ही एक नारळ देत आहोत देवासाठी. प्रवास आमचा सुखाचा आणि समृद्धीचा व्हावा यासाठी. तर आता बघूया, आता आमचे उमेश सर तयार होत आहेत नारळ देण्यासाठी. आपको कुछ बोलना है?
ते देवता, हे सर्व कुल देवतांनो, हे जागेवाले महाराज,
सोनू बोलतो काय नाही. चालू चालू उधर. अच्छा, भले भले.
हे गणपती गजानन आहे, जागेवाले महाराज, हे वास्तुदेवता, हे क्षेत्रपाल. या ठिकाणी जे आम्ही जे सहल आम्ही जे आयोजित केलेले, आजचा आमचा तिसरा दिवस या ठिकाणी आहे. या पुढचा प्रवास, आजचा प्रवास सर्व आनंदमय वातावरणामध्ये काय काय जागेमध्ये काय अडचण असेल, येण्या जाण्याचा प्रवास सर्व सुख समृद्ध होते. जे काय आपले सर्व यात्रेकरू जे आहेत त्यांना सर्वांना उत्तम आरोग्य दे आणि अशीच आमच्याकडून सेवा करून दे. बोल जागेवाल्या महाराजचा, वास्तुदेवतेचा.
विजय असो. गणपती बाप्पा
क्षमा करा.
मंगलमूर्ती मोरया
हा.
गणपती बाप्पा
मोरया
फुटाचा हत्यार आहे.
मंगलमूर्ती.
मोरया.
एक नवीन जोड ऐकू येतं का?
हा बोला बोला.
एक नवीन जोडपं असतं, ते फिरायला जातात. फिरायला जातात तर तिथे दोघं जण असं फिरून वगैरे येतात. आवाज येतो मोठ्या सवय झाली आहे. ते फिरून येतात. फिरून आल्यानंतर त्याला जरा शंका येते की हिला ऐकू येत नाही का काय, मी इतकं बोलतो तरी काही उत्तर देत नाही म्हणून. मग आल्यानंतर तो मित्राला सांगतो की म्हणे मला जरा शंका येते की हिला बहुतेक कमी ऐकायला येतं किंवा ऐकू येत नाही, असं काहीतरी आहे. तर तो म्हणतो हल्ली पुष्कळ उपाय आहे त्याच्यावर, तर तू आपला त्याला तिला एखाद्या स्पेशालिस्टला नेऊन दाखव. बरं म्हणतो. मग त्या डॉक्टरकडे नेल्यानंतर डॉक्टर म्हणतो की त्याला काही एवढं त्याच्यात काही वाटत नाही. मग तो म्हणतो तुम्ही फक्त एक काम करा की 5 फुटावरनं हाक मारा, 10 फुटावरनं हाक मारा, 15 फुटावरनं हाक मारा, यातनं जे काही तुम्हाला कळेल ते मला तुम्ही सांगा, मग मी सांगतो त्याच्यावरचा उपाय. बरं म्हणाले. मग आल्यानंतर काय, एक रविवार बघतो, रविवारी तो वांगे घेऊन येतो आणि बायकोला म्हणतो वांग्याची भाजी कर. ठीक आहे म्हणते, काही हरकत नाही. वांग्याची भाजी करते. आता ह्याला परीक्षाच घ्यायची असते तिची. 5 फुटावरनं हाक मारतो, आज काय भाजी केली? ती म्हणते वांग्याची भाजी केली. पुन्हा 10 फुटावरनं विचारतो आज काय केलं, तर ती म्हणते वांग्याची भाजी केली. 15 फुटावरनं पुन्हा विचारतो काय केलं, किती वेळा तुम्हाला सांगायचं, हो हो वांग्याची भाजी केली, वांग्याची भाजी केली, वांग्याची भाजी केली. उत्तर त्याच्यातच आहे बघा.
भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.
मोठ्याने.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वं
माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो साथी तुम्ही सहारे, कोई ना अपना सिवा तुम्हारे. तुम्ही हो नैया तुम्ही केवैया, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. जो खिल सके ना वो फूल हम हैं, तुम्हारे चरणों की धूल हम हैं. दया की दृष्टि सदा ही रखना, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो.
गुड. वा वा वा.
टाळ्या.
साठी टाळ्या वाजवा.
रुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता महाबळे प्राणदाता सकळा
पुण्यवंता पुण्यशीला पावना
लागले पती चालल्या ज्वाळा.
दोन अक्षर आहेत का दोन शब्द आहेत?
पहचान कोण?
शब्द.
अक्षर. अच्छा, दोन हिंदी अक्षरांचा पिक्चर आहे. दोन अक्षरांचा विंडो आहे.
खिडकी.
अक्षरी अक्षरे किती?
किती अक्षरी?
अक्षर किती?
अहो, बोलायचं नाही, असं दाखवा, बोलायचं नाही.
एक मिनिट.
हा, ठीक आहे.
थांबा.
हिंदी, हिंदी.
हिंदी पुढे.
अच्छा, त्यांना करायचं, त्यांना करायचंय.
शब्द आहे का अंक? अक्षर आहे का शब्द?
हिंदी.
नाही, मी नाही केला होता. काय? पाणी टाकतो ना.
रेशमाच्या रेखांनी, लाल काळ्या धाग्यांनी कर्नाटकी कशी मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला.
आलात ना कर्नाटकला?
ला ला ला.
कोणाचे पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी कोणाची, मम्मी माझ्या पप्पाची.
पुढे.
इवल्या इवल्या घरट्यात चिमणाची राहतात.
सावन.
कोण बोलतोय इकडे?
मित्रांनो, आम्ही आलो दोबारला elephantraide बघण्यासाठी इथे. आणि इथे काय, आणि तिकडे बघा हत्ती आहे इथे समोर, झूम करून दाखवतो. elephantraide दिसला का हत्ती तो तिकडे? असं मस्तपैकी लेक आहे, त्यांना बोटीतून तिकडे घेऊन गेले आणि तिकडे elephantraide त्यांना देणार. स्टॉल आहेत नाश्ता वगैरे करायला आणि शॉपिंग जर करायची असेल तर इकडे शॉप्स आहेत सर्व. आणि इथे बघा घोड्यावर घोडा ride, horse ride, horse ride. आज खूप गर्दी आहे इकडे. दुपारला आम्ही एलिफंट राईडसाठी आलो होतो, पण इथे खूप गर्दी असल्यामुळे आता आम्ही जातोय. पाठीमागे गर्दी बघा इथे. आता पुढच्या डेस्टिनेशनला आम्ही चाललो आहोत. आता आम्ही आलो आहोत nisargdham. बघा हा ब्रिज बघा किती मस्त आहे आणि खाली रिव्हर
चालतंय.
सुंदर आणि ब्रिज हलतो बघा किती मस्त आहे. हे बांधव आहे ना, हे ओ वाला तो जुना ब्रिज आहे आणि हा नवीन.
हे ओल्ड ब्रिज आहे, ओल्ड ब्रिज हे नवीन आहे. आणि पाणी बघ,
इथे पाणी झाड बघा किती जुनं आहे, जो खाली पडलाय तो. मस्त वाटतंय. कैसा लग रहा है चंद्रा सर?
बहुत अच्छा लग रहा है. गुड, नाईस नाईस, चांगला वाटतोय.
नेक्स्ट टाइम आएंगे तो बीवी को लेके आना.
Sure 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 sure.
हाँ देखो आंटी मैंने बोला है, आंटी नहीं भाभी. ते बघा इथे असं बनवलं इथे. हे बांबू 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 का पेड़, हे वो पूरा बांबू का ही है, है ना?
हा, पुरा बांबूचे बांबूचे सगळे.
पूर्ण बांबूचा. इधर भी था अंदर.
एकदम फुल वाटते, काय ऊन बिन काय नाही ते.
हे शांत एकदम वाटतंय, थंडगार वाटतंय इथे.
फुल पिकनिक पण होतंय, फुल पिकनिक पिकनिक.
शाळेचे सर्व लोक, मुलं सर्व येतात पिकनिकचे इकडे दाखवण्यासाठी. पाठीमागे पण बघा, मस्त वाटतंय. चला आता आपण पुढे जाऊया. आपले पब्लिक सर्व पुढे गेलेत, त्यांना जाऊन भेटूया. एंट्री आहे, मस्त एलिफंट लावलेले आहे तिथे, वरती बांबूचं बनवलेलं आहे.
असं बसण्यासाठी ठेवलेलं आहे इथे. फोटोशूट इथे घेऊ शकतात करून. आणि तिथे ये स्टॅच्यू,
स्टॅच्यू
डान्सवाला कोई तो स्टॅच्यू आहे,
नॅशनल ट्रेडिशनल. अच्छा, Kodava male traditional
Kodava male traditional dance. असे लहान मुलं कसे शाळेचे मुलं फोटो काढतात. ॲक्च्युली फोटोशूटसाठीच आहे. आणि इथे फिमेल ट्रेडिशनल डान्स, Kodava Kodava मस्त स्टॅच्यू लागले इथे.
Kodava मस्त ना. क्या ड्रेस भी चेंज करता है.
पूर्ण बांबूचं आहे, बहुतेक बांबूचं झाड आहे ते.
फूल.
झाडावरती मस्त बनवले.
चलो चलो, अंदर चलो, अंदर चलो, सब कुछ
आता इथं आम्ही फोटोशूट करणार आहोत.
चलो.
मस्त बनवले. पार्क आहे हा, बर्ड पार्क.
छोटा आहे
आतमध्ये सर्व बर्ड आहेत आणि हे पूर्ण सर्व बांबूचंच आहे.
मुझे लगा बड़ा है.
ते झिप लाईन आहे, झिप लाईन, झिप लाईन पण मस्त आहे ते.
चलो उधर से घूमे.
झिप लाईन बघा इथून चालू झाली आणि तिकडे तिथे खाली उतरणार, तिथे तिथे उतरलं. बघा हरणं पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. हे बघा इथे ह्या ह्याच्यामध्ये हरण आहेत. आता जेवण जेवतात हरणं.
विशाल सेल्फी घेते.
हा 2 3
सेल्फी जाऊ द्या, हरणाचा फोटो आला पाहिजे व्यवस्थित.
येईल येईल.
ते काळवीट आहे.
चला आता यांचं जेवण झालं वाटतं.
काय दिलं होतं त्यांना जेवायला?
त्यांचंच आपलं ग्रास.
गळाच दिलेला का?
आता आराम करतील ते. निसर्गधाम आम्ही बघून झालेलो आहोत. आता पुढच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला जात आहोत. आपली पब्लिक सगळे आलेले आहे इथून.
किधर है शिल्पा लोग किधर है?
तर आम्ही ते जेवणासाठी आलेलो आहोत, उडपी प्युअर व्हेज हॉटेल. आणि आपली बस आणि आपले अंकल.
फेरीमध्ये लवंग टाकलं.
साऊथमध्ये बघा हे असं पुनीत, ॲक्टर पुनीत ना, हे एक्टर पुनीत का कुछ तो वो ये है, इस पे देखो लिखा रहेगा क्या, ये सबका फोटो लगा है एक्टर लोग का.
हाँ वही है, वही है. हाँ वो क्या है सबका लगा.
भगवान करे देवेर हा सुधाकरांना देवेर ना दादा.
हा. देवी बघा देवी.